नाना, काकू, त्याच्यानंतर आम्ही तिघी बहिणी सगळेजण चाललो ढग्या डोंगराच्या यात्रेला. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. Hi, hello, good morning. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी वैशाली. तर आज ना दिवसाची सुरुवात अशा पद्धतीने झाली. आज आमच्या येथील ढग्या डोंगराची यात्रा. तर सगळेजण नैवेद्य वगैरे घेऊन जातात, यात्रेला जातात. खूप उंचावर गड असतो. तर सकाळपासूनच स्वयंपाकाची तयारी केलेली होती. मस्त वांग्याचं भरीत, मेथीची भाजी, पोळ्या, नैवेद्य वगैरे तयार केलेले होते आणि नैवेद्य वगैरे भरून ठेवलेले होते. त्यानंतर ना नैवेद्य झाल्याच्या नंतर आता म्हणजे माझे सासरे देखील, म्हणजे मामा, ते देखील ढग्या डोंगराला गेले होते देव भेटवण्यासाठी आणि नैवेद्य पण घेऊन गेलेले होते. तर बघू शकता, त्यानंतर मी मस्तपैकी आता घरातला नैवेद्य वगैरे भरला. मामांनी गुढीशेव, रेवडी वगैरे तिथून प्रसाद आणलेला होता, तो देखील देवांना ठेवला. आणि खंडोबारायाची आज यात्रा म्हणजे भरपूर ठिकाणी असते. दोडीला वगैरे आमच्या सिन्नर शहरामध्ये भरपूर ठिकाणी यात्रा असतात. तर सगळ्यात मोठी यात्रा म्हणजे आमची ढग्या डोंगराची यात्रा. तर बघू शकतात, आता नैवेद्य वगैरे सगळे काही झालेलं आहे. घरातलं सगळं काही आवरलेलं होतं. सासूबाई देखील वज्रेश्वरीच्या यात्रेला गेलेल्या आहेत, त्या देखील घरी नव्हत्या. तर सासरे वगैरे जाऊन आलेले होते ढग्या डोंगराच्या यात्रेला. तर आम्हाला देखील जायचं आहे. मग त्यानंतर ते घरी आल्याच्या नंतर त्यांना खिचडी वगैरे केली, कारण मामांना रविवार असतो. तर खिचडी केली. आज रविवार म्हणजे खंडोबारायाचा दिवस आणि आजच्याच दिवशी यात्रा आली. खूप पवित्र असा दिवस. तर मामा आल्याच्या नंतर माझं घरातलं आवरून झालेलं होतं. त्यानंतर मामाने तळी वगैरे भरायला घेतली, कारण तिकडनं आल्याच्या नंतर तळी भरतात खंडोबाची.
राव महाराज की जय. बोला भक्तांना येळकोट हर महादेव. ते गेले जेजुरा सोन्याची जेजुरी नवऱ्या पाडा गुदमनगरा मुखी रत्न पायी पद्म. बोला भक्तांना येळकोट खंडोबा महाराज की जय.
जय.
बाबासाहेब की जय. यंगडी प्रधान की जय. भैरवनाथाचं चांगलं.
दुपारचं काही कोणी घरी नव्हतं. मामांनी 2 ते 3च्या सुमारासच तळी भरून घेतली खंडोबारायाची. मुलं होती घरामध्ये, शेजारची दोन मुलं आलेली होती, यश आणि शिवा. तर विघ्नेश आणि अनिकेत यांनी बसून तळी वगैरे भरले. त्यानंतर 5 खोबऱ्याचे तुकडे अशा प्रकारे फेकले जातात खंडोबाच्या नावानं. त्यानंतर मामाने दही, दूध, पाणी वगैरे टाकून देवांना स्नान वगैरे घातलं, कारण तळी भरल्याच्या नंतर देवांना स्नान घातलं जातं. तर बघू शकता मामाने पुन्हा एकदा देवांना स्नान घातलं.
सगळं काय आवरलं आहे. तर आता ना सुमारे 5 वाजलेले, 5 ते 6 वाजलेले. मागे बघू शकता सगळ्यांची तयारी झालेली आहे. मम्मी, नाना, काकू, त्याच्यानंतर आम्ही तिघी बहिणी सगळेजण चाललो आहे ढगाडंगराच्या यात्रेला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. घरी तळी वगैरे भरली.
चला.
कुठं चाललाय गोल्या तू? हा का? एवढे तुझे मित्र आहे का? बस सगळे घेतले का जोडी? चला मग.
आम्हाला प्रथमतः वाटलं होतं की लवकर जाऊ, पण 3:30 वाजले होते. 3:30 वाजल्याच्या नंतर एवढं वऱ्हाड गोळा करता करता टाईम झाला. बघू शकता सगळ्या कॉलनीतल्या बायका वगैरे, त्यांची मुलं, त्याच्यानंतर काकू, काका, दाजी आणि त्याच्यानंतर आम्ही तिघी बहिणी, मम्मी, माझे मळ्यातली चुलतीन, त्या सगळ्या वहिनी, सगळ्याजणी एकत्र. तर सगळ्याजणी निघालो आहे आता ढगडोंगराच्या यात्रेला. खूप सारी मज्जा केली. व्हिडिओ स्किप न करता मस्तपैकी बघत राहा. खूप छान असा व्हिडिओ आहे.
पाठीमागून सगळेजण येत आहे, सगळेजण घरी चालले. आम्ही त्या टायमिंगला आता यात्रेला चाललोय. बघा आमच्या वहिनी त्या या टायमिंगला निघाला तर पोहोचणार कधी आपण?
येऊ 8-9 ला.
थोडं लवकर तर निघायचं ना भाऊ जायांनो. यांच्या एवढ्यामुळे टाइम झाला बरं का, एवढ्या भाऊ जायांमुळं, या एवढ्या जणीमुळे टाइम झाला आवरायला.
ढगे डोंगराची यात्रा जर म्हटलं, सिन्नरमधील सर्वच जण येतात. लांबून लांबून लोक हजेरी लावतात तिथे, कारण जायला खूप मजा येते. प्रत्येकजण उंचावर चढतं आणि खाली येतं. भरपूर सारा एन्जॉय केला जातो. तर मुलांना आईस्क्रीम वगैरे, गोला, त्यानंतर भरपूर काही खाण्यासाठी असतं, उसाचा रस, रेवड्या, गुढीशेव, पाववडे, म्हणजे जी यात्रेमध्ये जेवढं काही असतं तेवढं असतं. तर काकून त्यांनी सगळ्यांनी नैवेद्य वगैरे करून आणले होते. आम्ही सगळ्यांनी नैवेद्य वगैरे दाखवले.
मोनाने, वहिनीने आणि माझ्या मळ्यातल्या चुलतीने त्याने सगळ्यांनी वहिनीने त्यांनी नैवेद्य वगैरे दाखवले. घरून साधा कव्याना नैवेद्य आणावा लागतो. देवाला एवढ्या वरती जायचं म्हटल्यानंतर रिकाम्या हाती जायचं कसं? आपण वर्षातून एकदाच येतो म्हणून सगळ्यांनी नैवेद्य वगैरे आणलेले होते. देव भेटीसाठी देव देखील आणलेले होते. तर हे एकदम लास्ट वन म्हणजे एकदम खाली पायथ्याशी असलेला देव बाणाईचं स्थान असतं, तिथं द्यावं लागतं, तिथे नैवेद्य ठेवतात. तर बघू शकतात आता सगळ्यांनी नैवेद्य वगैरे ठेवले आणि पुन्हा एकदा चालायची प्रॅक्टिस चालू. तर खूप सारी म्हणजे आम्हाला जवळजवळ 5 ते 6 वाजलेले होते जाण्याकरता. आम्ही तिकडनं गड उतरायला आम्हाला 8:30 वाजले. इतका सारा टाईम झालेला होता, परंतु जायला मजा आली कारण सगळेजणं सोबतच होते.
अजून भरपूर पुढे जायचंय.
चॉकलेट दे.
बाकी पोरं सगळे पुढे गेले, ताई पण गेली 2 नंबरची. आम्ही मागून चाललोय. खरंच छान मस्त कसरत होती. अरे वा, कुल्फी गेली तुम्ही? मस्त वाटतंय.
काही वाटलं नाही पण आपल्या इथूनच लय येडा.
मंदिर आलंय बर का. बघा फायनली आम्ही आलोय मस्तपैकी वरती. काही थकलो म्हणजे नॉर्मल थकलेलो आहे, पण एकदम मस्त व्ह्यू वाटतोय. सायंकाळचा टाइम आहे, मस्त देवाचं दर्शन पण होईल आता. आरती भेटायला पाहिजे आपल्याला. खालचा व्ह्यू बघू शकता, खूप मस्त आहे. अजून पाठीमागं भरपूर जण आहे, तोपर्यंत दर्शन करतो संध्याकाळी.
फायनली पोहोचलो होतो आणि सायंकाळचा टाईम झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मंदिर इतकं छान दिसत होतं, लायटिंगने सजवलेलं होतं. एकच दिवशी भाविक येतात आणि खूप सारं मंदिर गजबजून जातं. मस्त असं वाटत होतं आणि मंदिरात दर्शन इतकं मोकळं झालं, कोणीही नव्हतं कारण सायंकाळच्या टायमिंगला जास्त कोणी नव्हतं. तर बघू शकता मस्तपैकी असे सगळेजण दर्शन घेत होते. आमचं देखील खूप निवांत दर्शन झालं. आणि त्यानंतर आता रेवड्या गुढीशेव वगैरे सगळ्यांनी घेतलं, तो सगळ्यांनी तळी वगैरे भरली. तिथे ज्यांनी काही देव आणलेले ते देव भेटवले. खूप छान असं मस्त दर्शन झालं देवाचं.
जय.
हर हर महादेव चिंतामण मोर्या देवगिरी जेजुरा सोन्याची जेजू पिवळा गोडा पाय मे जोडा पूर्वी करगुटा अंगावर शालू महादेवनाथ माळसा सुंदरी आरती कर देववाणी नाना पद भंडाराचा बडका खोबऱ्याचा काढ सदा नंदाचा येळकोट येळकोट हर हर.
येळकोट जय मल्हार महादेव.
तर चला फायनली मस्तपैकी दर्शन वगैरे झालं, तळी पण भरली, देवांना भेट पण दिली आणि त्यानंतर सगळ्यांनी मस्तपैकी फोटो वगैरे काढले. बघू शकता सायंकाळचा टाईम होता, म्हणजे जवळजवळ 7:30 वाजलेले होते वरती गडावर आम्हाला. आणि खूप सारे भाविक पण होते, मंदिर खूप छान दिसत होतं. दर्शन वगैरे झाल्याच्यानंतर सगळ्यांनी ज्यांना काही घ्यायचं वगैरे, म्हणजे यात्रा जर म्हटली तर खूप सारं विकण्यासाठी असतं. संध्याकाळचा टाईम होता, तर आनंदी ह्या घोड्याला काही हात लावत नव्हते, सगळेजण त्या घोड्याचं दर्शन वगैरे घेत होते. तर आम्ही एकाच ठिकाणी सगळ्या ताईंनी आणि जेवढे काही होत्या तेवढ्या गाडीतल्या बायकांनी वगैरे सगळ्यांनी एकाच ठिकाणी आपलं गुढीशेव आणि रेवड्या वगैरे घेतल्या. जवळजवळ त्या बाईची पूर्ण जेवढी बॅग राहिलेली होती विकण्याची तेवढी पूर्ण आम्हीच घेतली. तर सगळे प्रसाद वगैरे घेतल्याच्या नंतर सगळेजण खाली निघण्यासाठी निघाले. टॉर्च वगैरे लावून मी मुलांना पुढं घेऊन चाललेली होती. तर आता खरी कसरत होती संध्याकाळची.
मी खाली आलोय आता, अजून बाकीचे सगळे माग आहे, भरपूर जण आहे पाठी. फक्त आम्ही दोघे जणी पुढे आलो आणि पोरांना घेऊन आलोय, कारण संध्याकाळचा टाइम होता म्हणून. हे बघा सगळ्या पोरांना पुढे घेऊन आलेलो आहे. थांबा, कशी झाली यात्रा? अक्षय कुल्फी खाते तू? काय घेतो तुला मम्मीनी? कुल्फी घेतली? अरे वा. चालले का? Bye bye.
Bye bye.
तर चला, अगदी छान मस्तपैकी यात्रा वगैरे झाली. सगळेजण आता निघाले ते घरी, कारण 8:30 ते 9 वाजत आलेले होते. आता स्वयंपाक सगळ्यांनाही घरी आल्यावर करायचा होता. इथून पुढे मी स्वयंपाक केला. तर चला, आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल अजून त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.